नमस्कार, मी Anuradha Tambolkar. प्रथम संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. काय संक्रांतीची कुठपर्यंत आली तयारी? तीळबीळ भाजून ठेवले का? गूळ घेऊन आलात का? गूळ किसून ठेवलेला असेल, तीळ भाजून कूट करून ठेवला असेल, दाण्याचा कूट करून ठेवला असेल, थोडंसं खोबरं किसून ठेवलेलं असेल, हे सगळी तयारी असेल ना की आपल्याला तिळगुळाच्या वड्या किंवा तिळगुळाचे लाडू करायला वेळच लागत नाही. मी सगळी तयारी जय्यत करून ठेवली. आता आपण वड्या कशा करायच्या आणि तिळगुळाचे लाडू झटपट कसे करायचे ते बघणार आहोत. कारण हल्ली काय होतं की तुम्ही सगळ्याजणी बिझी असता, तुम्हाला बाहेर कामालाही जावं लागतं, शिवाय मुलांचे क्लासेस असतात, मुलांना सोडायचं असतं, हो की नाही? इतकी कामं असतात, बँकेची कामं, ही सगळी जबाबदारी तुमच्यावर असते. आणि मग अशा वेळेला संक्रांती जवळ आली की मग वेळ मिळत नाही, मग पटकन आपण दुकानात जातो आणि तिळगुळाच्या वड्या किंवा लाडू घेऊन येतो. पण खरं सांगू का मैत्रिणींनो, की थोडीशी जुजबी तयारी असेल ना की लाडू करायला तर मोजून पाच मिनिटं लागतात आणि वड्या करायला सात मिनिटं, म्हणजे काय बारा मिनिटांमध्ये आपले लाडू पण झाले आणि वड्या पण झाल्या. चला तर मग लाडू आणि वड्या झटपट कशा करायच्या ते आपण बघूया. आता आपण तिळगुळाच्या वड्या करणार आहोत, त्याच्याकरता काय काय साहित्य लागतं ते बघूयात. हा आपला नेहमीचं जे सुकं खोबरं ते किसून घेतलंय. हे कच्चे तीळ आहेत बरं का, हे आता पांढरे तीळ आहेत आपले, खरं गावाकडचे गावरान तीळ असतात, परंतु आज आपण आता विकत आणलेत त्यामुळे पांढरे पॉलिशचे तीळ आहेत. ते भाजून घेतले, ते भाजल्यावर त्याचा रंग हा असा आला पाहिजे, इथपर्यंत ते भाजून घ्यायचे. तीळ कधी भाजायला घेतले की सतत हलवायचे, नाही तर ते मध्येच कुठेतरी काळे होतात आणि मग आपल्या जी आपण वडी म्हणा लाडू करू आपण त्याची चव बदलली जाते. त्यामुळे तीळ सतत भाजले तर केव्हाही ते जळत नाहीत, मुख्य काळे होत नाहीत. नंतर हा आहे हा तिळाचा कूट. हेच तीळ मिक्सरमधनं मी बारीक करून घेतले. हा तिळाचा कूट, हा नेहमीसारखा दाणे भाजून त्याची सालं काढून केलेला दाण्याचा कूट. हे गूळ आहे, हा पण मी बारीक करून घेतला आणि वेलची पावडर आणि एक दोन चमचे तूप, बस एवढंच साहित्य आपल्याला वडीला लागणार. आता आपण वड्या कशा करायच्या ते बघूया. आपण कढई तापत टाकली आहे, गॅस लहान करू, तापली गेली बरीचशी. त्याच्यात आपण एक चमचाभर तूप घालूया. साधारण पातळ झाल्यानंतर हे तूप आपलं दोन चमचे झालेलं आहे. समजा एक वाटी तिळाचा आपल्याला वड्या करायच्या असतील तर त्याच्याकरता आपल्याला एक वाटी गूळ आपण ह्याच्यात घालायचा. त्यात एक चमचाभर आपण पाणी घातलं, त्याच्यामुळे काय होईल, आपला गूळ आहे तो चांगला विरघळला जाईल. हा जरी आता पिवळा गूळ किंवा असा असेल, ह्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त आहे, परंतु आपल्याला हवं असेल तर आपण सें-, सेंद्रिय गूळ किंवा कुठलाही गूळ वापरला तरी सुद्धा चालू शकतो. या वड्या अतिशय भरभर होतात. आपला जो गुळाचा पाक आहे तो फुलायला लागलाय. आता हा जास्त फुलायला लागला की आपण ह्याच्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी भराभर घालून घेणार आहोत.
आता पाक आपला चांगला फुलला गेलाय की नाही. आता आपण लागली याच्यामध्ये भराभरा एक वाटी गुळाला एक वाटी दाण्याचा कूट आणि एक वाटी तिळाचा कूट घातला. गॅस मी बंद केलाय. थोडीशी आपण वेलदोड्याची पूड घातली. हे काम आहे ना, हे अगदी भराभर करावं लागतं, नाहीतर मग आपल्या वड्या ज्या असतात त्या पटकन कडक होतात आणि आपल्या वड्या नीट होत नाही. हे आता आपण छान गोळा होईल इथपर्यंत ह्याच्यामध्ये आपण फिरवून घेऊया. मी गॅस खालनं बंद केलाय कारण आपला पाक खूप व्हायला लागला होता. पाक जर जास्त झाला तर काय होतं की आपल्या ज्या वड्या असतात की नाही त्या कडक व्हायला लागतात. आपल्याला मऊ वडी पाहिजे, हो की नाही, म्हणून मग आपण असं करायचं. आता तुम्ही हे जे मी प्रमाण आहे हे एक वाटीचं सांगितलं, तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन वाट्या चार वाट्या करावं, पण जर पहिल्यांदा करत असाल तर तुम्ही दोन दोन वाट्याचंच करा. एकदम जास्त केलं तर आपल्याच्याने हलवणं होत नाही, गरम गरम असताना थापणं होत नाही आणि मग आपल्या वड्या बिघडण्याची शक्यता असते. जर समजा हा पाक जास्त झाला म्हणजे पुढे गेला तर आपल्या ज्या वड्या आहेत त्याचा भुगा व्हायला लागतो. मग अशा वेळेला काय करायचं, पुन्हा ते आपल्या एखाद्या दुसऱ्या भांड्यात टाकायचं, त्याच्यावर पाण्याचा शिपका मारायचा आणि मग नंतर त्या वड्या करायच्या. हां, आता आपण गॅस बंद करून हे आता आपल्या ताटामध्ये ओतून घेऊया. आता लागलीच आपण त्याच्यावर थोडं थोडं खोबरं घालायचं आणि हे थापायला सुरुवात करायची. आता हे छान आपण थापून घेतलंय. आता गार झाल्यानंतर आपण ह्याच्या थोड्यासं गार झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या करूया. आता आपली वडी साधारण गार झाली, आता हिला आपण कापून घेऊया आणि अजूनही गार व्हायला ठेवायची बरं का, तशी अजून वडी आपली व्हायची. अशा आपल्या वड्या छान तयार झाल्या. एक आणखीन अर्धा पाऊण तासाने ते आणखीन घट्ट होतील आणि खुटखुटीत झालेल्या वड्या आपण डब्यात भरून ठेवून देणार. आता पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी दाण्याचा कूट घातला, त्याच्यातच आपण एक वाटी भाजलेल्या तिळाचा कूट घातला, दोन चमचे सुकं खोबरं घातलं, त्याच्यात एक वाटी आपण बारीक केलेला गूळ घातला आणि त्याच्यात एक चमचाभर आपण तूप घातलं. त्याच्यात एक पाव चमचा आपण वेलदोड्याची पूड घालून घेऊयात. आणि आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरवर बंद चालू बंद चालू असं करून आपण फिरवून घेऊयात. हे पहा, असं आपलं छान तयार झाले, हो की नाही, एकजीव झाले ते. तूप घातल्यामुळे छान त्याला असा ओलसरपणा आला. आता काही नाही, आता हे ताटात घ्यायचं, हे छान लाडू वळून घ्यायचे. मुख्य काय आमच्यासारख्या सिनियर सिटीजन जे मंडळी असतात ना त्यांना हे मऊसूत लाडू खायला एकदम सोपे आहे की नाही. खरंच झाले की नाही झटपट, अगदी खरं सांगा, हो की नाही. आज तुम्ही आणि मुख्य म्हणजे संक्रांतीच्या आधी तीन चार दिवस वड्या आणि लाडू करून ठेवलं तरी चालतं, पण एक मात्र आहे बरं का, थोड्याशा वड्या आणि लाडू देवाजवळ ठेवाव्यात. कारण काय होतं की आपण त्या खाल्ल्या की मग त्या उष्टावल्या गेल्या, मग देवाला नैवेद्य, हो की नाही. म्हणून मग काय करायचं की आधी देवाला नैवेद्य दाखवायचा आणि मग त्या मुलांना खायला दिल्या तरी चालेल, किंवा त्यातल्याच थोड्याशा वड्या देवाजवळ बाजूला ठेवायच्या. ही आपली एक पळवाट तुम्हाला सांगितली, पण पूर्वी आमच्या वेळेला असं चालत नव्हतं बरं का.
अगदी सगळं ताजं ताजं सकाळी करावं लागायचं. नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, मुख्य म्हणजे मला तुमच्या वड्या आणि लाडू कसं झालं ते कळवायला विसरू नका. आणि आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांना आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे पारंपरिक रेसिपी दाखवणारं चॅनल आहे. धन्यवाद.